या बाजूला जबरदस्त कुस्ती लागते.
ओंकार गुरु ताबडतोब चला आणि आखाड्यावरती कुस्ती लागते.
उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत.
दादा कुस्तीला पंच कोण देत आहे? सचिन पाटील मुंबई पोलीसच्या कुस्तीला पंच आहे. कुस्ती लावून घ्या. संदीप कुमार हरियाणा आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत कुस्ती लागते.
या ठिकाणी
अमर पाटील, अजय महागावकर, शुभम शेणवी.
विलास पाटील याच्या प्रणव पाटला दोनशे रुपये.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र असं कुस्त्यांचं मैदान आज आपल्या ह्या ससेगावच्या माळामध्ये संपन्न होतंय. मैदानाचं आयोजनच इतकं सुंदर झालंय आणि कुस्त्या जोडत असताना फक्त शाहूवाडी तालुका नाही तर पलीकडच्या सांगली जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा कुस्ती शौकीनांनी या ठिकाणी यावं.
उपमहाराष्ट्र केसरी किरण भाऊ भगत यांची कुस्ती चालू झालेली आहे. जबरदस्त कुस्ती मैदान.
अशा प्रकारच्या नामवंत मल्लांच्या कुस्त्या खर तर आज आपल्या सगळ्यांच्यासाठी एक पर्वणी म्हणून या ठिकाणी सुरू आहेत. अशा या देवाभाऊंच्या केसरीच्या मैदानासाठी म्हणून उपस्थित राहिलेले शाहूवाडी तालुक्यातील सगळेच कुस्ती शौकीन, ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा समारंभ आपण सगळेजण या ठिकाणी संपन्न करतोय, ते ससेगावचे सुपुत्र आदरणीय आबासाहेब पाटील आणि त्यांच्यावर प्रेम करणारे या पंचकृषीतली सगळे त्यांचे सहकारी या कार्यक्रमाला देवाभाऊंचे खर तर प्रतिनिधी म्हणून आज आबासाहेबांना मनापासूनच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले विधान परिषदेमधले माझे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाची एक भक्कम अशी बाजू सातत्यानं लोकांच्या समोर आणण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, मुंबई बँकेचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी दरेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय स्वातीताई, आबासाहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले सगळेच मान्यवर, खर तर ज्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रचंड मोठ्या शक्तीतून माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधिमंडळात जाऊ शकला, ते व्यासपीठावर उपस्थित असणारे माझे सगळे सहकारी सर्जेराव दादा आहेत, महादेव अण्णा आहेत, रंगा आप्पा आहेत, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार नाही,
जबरदस्त एकच्या किरण भगत विजयी.
ते सगळेच व्यासपीठावरचे माझे सहकारी कार्यकर्ते.
प्रेक्षणीय कुस्ती करून किरण भगत विजयी.
मला अतिशय आनंद होतोय.